ओळखलं का सर मला पावसात आला कोणी, ओळखलं का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगा गंगामाई आली पाहुणी गेले घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशी पोरींसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली होते नव्हते गेले, भिंत खचली चूल विझली होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी तेवढे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, पैसा नको सर जरा एकटेपणा वाटला, पैसा नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. ज्या ज्ञानेश्वरांनी या मराठी भाषेचा बाराव्या शतकात पाया रचला, संत नामदेव, संत तुकाराम, गोरोबा कुंभार, संत सावतामाळी, संत नरहरी सोनार यासारख्या संतांनी जी भाषा जगवली, छत्रपती शिवाजी महाराजांनी जी भाषा परकीय आक्रमणापासून वाचवली, तर साक्षात कवी कुसुमाग्रजांनी या भाषेला जगभरात पोचवले. त्या मराठी राजभाषा दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.